चला, मस्त मस्त दिवसाची मस्त मस्त सुरुवात, मस्त मस्त व्हिडिओची मस्त मस्त सुरुवात. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉक झालेला आहे, टॉकही भरपूर झालेला आहे. आता करूया नाश्ता. नाश्त्यासाठी मी डोसा प्रीमिक्स भिजवून गेले होते, चटणीची तयारी करून गेले होते. आता चटणी करणार आहे ह्याच्यात. तर आता दाखवते मी सगळं. तुम्हाला आवडते ना चटणी बघायला, डोसा बघायला रोज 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 रोज? काय बाई, मी जशी तशीच तुम्ही पण सगळ्याजणी. हां, तेच तेच रोज रोज डोसा चटणी. हे डोश्याचं पीठ आत्ताच भिजवलेलं आहे. याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे डोसा प्रीमिक्स मी करून आणते. सगळ्या डाळी, तांदूळ, का पोहे, जाड पोहे, पुन्हा सगळे खडे मसाले सगळं घालून मी दळून आणते. किलोचं किलो ज्वारी, तांदूळ, गहू घालून सर्वच तुम्हाला माहिती आहे. ते आता आपण खूप वेळा सांगितलं आहे. तर मी दळून आणते एकदम महिन्याचं. आणि आता हे फिरायला जायच्या आधी भिजवून ठेवून गेले होते. ह्याच्यामध्ये आता आज कोथिंबीर नाही आहे, एक दोन तुकडे होते ते घातलेत. कोथिंबीरीचे एवढे दोनच तुकडे होते. आणि मिरची, कांदा हे आता ताकाच्या पाण्यात भिजवलेलं आहे. ताकात नव्हे, ताकाच्या पाण्यात. म्हणजे गेले आठवडाभर लोणी काढून तसंच ताक ठेवलेलं असतं. रोज थोडं थोडं घालायचं, रोज त्याच्यात पाणी घालून ठेवायचं भांड्यात, म्हणजे ते आंबटसर पाणी त्याच्यात हे करून ठेवलेलं आहे. इकडे आहे आपली चटणीची तयारी. हे तुम्हाला माहिती आहेत, परवा मी आवळे भरपूर आणले होते काकांनी. त्याचं असं त्या आवळ्याला, बाई तोंडाला सुटायले पाणी, मला बोलायला येईना. त्या आवळ्याला तिखट, मीठ, हळद आणि हिंग असं लावून ठेवलेलं आहे. हे बघा. आणि तुमच्यापैकी कोणीतरी सांगितलं प्लास्टिकचा चमचा घालायचा. बाई मला बोलायलाच येईना, लाळ पडायला लागली, काय करावं, तोंडाला पाणी सुटायला लागलं. तर तुमच्यापैकीच कोणीतरी सांगितलं प्लास्टिकचा चमचा घालायचा, तर मी आधी हा टाकला होता, पण तुम्ही म्हणालात म्हणून मी आता प्लास्टिकचा चमचा टाकलेला आहे. दोन्ही होते, दुसरा काढून टाकला. तर छान राहिलेलं आहे बघा. आता गेले पंधरा दिवस काय जास्तच झालं, कारण की काकांनी एकदमच पाव किलो आणले होते ना आवळे, मग त्याचं मी असं भरून करून ठेवलं होतं. तर आता हेही मी या मिक्सरच्या भांड्यात घालणार आहे. मी आता काय काय घालणार आहे तर तुमच्याशी आपल्या ह्या गप्पा असतात. तुमच्यापैकी कोणीतरी पुरुष लोक शक्यतो म्हणतात व्हिडिओ छान असतात पण गप्पा फार मारतात, वायफळ गप्पा मारतात, टाइमपास होतो. तर आपलं हे चॅनलच व्हिडिओ चॅनल आहे, त्यामुळे टाइमपास चॅनलच आहे. मी टाइमपास, तुम्ही टाइमपास.
कळलं? तर चला, हे आवळा घातला मी याच्यामध्ये. आत्ता ही फुटाण्याची डाळ घेतलेली आहे, इथं शेंगदाणे घेतलेले आहेत, भाजलेले होते माझ्याजवळ. आज माझ्याकडे हिरवं हिरवं दुसरं काहीच नाही आहे. हिरवी मिरची आहे, मीठ आहे, जिरं आहे. एक ढबू मिरची अख्खी घालणार आहे तुकडे करून, एक अख्खा कांदा, आलं, लसूण, बास झालं की एवढं, आणि फुटाण्याची डाळ. हे सर्व आता याच्यात मिक्स करते आणि गुर्र करून घेते. आज नो कोथिंबीर. चला, हे ताकाचं पाणी, त्याच्यात उद्यासाठी परत पाणी घालून ठेवूया. हे लोणी आता आज संपेल, म्हणजे उद्या परत लोणी काढायला लागणार. चला, हे उद्याची तयारी झाली. ही आजची चटणीची तयारी. आता यामध्ये आपल्याला यातलं निम्मं तेल पण मी याच्यातच फोडणी करतानाच घालणार आहे. चव चांगली लागते फोडणी करताना तेल घातलं की नाही, चव फार सुंदर लागते. फोडणी करताना तेल घातलं नव्हे, चटणी करताना तेल मिक्स करायचं, चव खूप छान लागते वरनं घालण्यापेक्षा. आता मी ही कोरडी चटणी करणार आहे आणि कोरडी म्हणजे त्याच्यामध्ये ओला कांदा आहे, ढबू मिरची आहे, त्यामुळे ती अशी भरभरीत होणार आहे. आणि मग त्याच्यात पाणी घालून एकदम पेस्ट करणार आहे. दाखवते तुम्हाला. हे बघा, अशी पेस्ट झालेली आहे. थोडंसं पाणी घालूया म्हणजे आणि जरा बारीक छान पेस्ट होईल, कारण कांदा ओला असतो त्याच्यामध्ये, आलं ओलं असतं, लसूण ओला असतो त्याच्यात, म्हणजे पाण्याचा अंश असतो. तरी आज कोथिंबीर नाही आहे. कोथिंबीर असली की मग फारच छान. ही पहा किती सुंदर झालेली आहे चटणी. बघायला तर सुंदर वाटतेच ही, पण खायला पण फार टेस्टी असते बरं का. आणि हे तेल, फोडणी माझी रेडीमेड केलेली असते ना, त्यामुळं हे बघा फार सुंदर चव लागते असं. कढीपत्ता विसरला होता, मग माझ्याकडे हा असा तळून ठेवलेला कढीपत्ता असतो, महिनोन महिने टिकतो हा, कितीही महिने. तर हा तळून ठेवलेला कढीपत्ता हा पण आता याच्यात घालून एकदा गुर्र करूया मस्तपैकी. आता आपण डोशाचा तवा ठेवला, नवीन तवा आहे, तो लवकर कसा खराब करायचा याचं प्लॅनिंग चालू आहे.
कारण मला काय हा चमचा वापरायला अजिबात आवडत नाही, काय कुणाष्टक नाही आवडत. आपण वापरतो हाच खडरम खडरम चमचा. तुम्ही म्हणता मॅडम लवकर तवा खराब होईल, काय वर्ष दोन वर्ष टिकला तरी बाद झालं असं म्हणायचं, कारण मी रोज डोसे घालणार म्हणजे तीनशे पासष्ट वेळा याच्यावर डोसे होणार, बास की तेवढा त्याचा यूज होय की नाही, तेवढाच यूज बास झाला त्याचा. काय एकेकाचा स्वभाव असतो, ऐकायचं नाही बघा. हट्टीपणा म्हणजे काय त्याला काही विचारायचंच नाही, इतका करतात का हट्टीपणा. बर चला, किती छान झालंय बघा, मस्त छान झालंय की नाही पीठ. आता त्या चटणीतच एवढं काय काय आहे ना की याच्यात काही नसलं तरी चालतं. तरी मी जिरे घातलंय, ओवा घातलंय वरनं, आत्ता मीठ, ताकाचं पाणी, मिरची, कांदा आणि कोथिंबिरीचा एकच तुकडा होता. बरं चला असू द्या. गरम झालेला आहे तवा. आता शंभर आकडे म्हणा, शंभर आकडे म्हणेपर्यंत म्हणजे आधी झाकायचं आणि मग शंभर आकडे म्हणायचे, कळलं का? आता याच्यावरती ताट झाकायचं आणि एक दोन तीन चार शंभर आकडे म्हणा, ठीक आहे. तोवर आता मी इकडे चटणीचं काय काय झालं बघते, तुम्ही शंभर आकडे म्हणा. हा, ही पहा आपली मस्त पिवळसर चटणी झालेली आहे. इतकी चविष्ट होते ना ही, अशी फोडणी तयार पाहिजे, आयत्या वेळेला नाही करायची, त्याची चव वेगळी आयत्या वेळेला केलेल्याची, आणि तयार फोडणीची चव फार सुंदर लागते कारण की ती फोडणी मुरलेली असते. चला तर आता डोशाकडे वळूया, चटणी तर आपली झालेली आहे. हे बघा खूप छान झालेलं आहे. आता हे फुगे आलेत ना वरती, ते फुगे बसू देत खाली. आणि गॅस बारीकच, गॅस मोठा करायचा नाही. तवा तव्यावरचे डोसे उठत नाहीत असं एक दोन जणी अजूनही म्हणतायत. तर हे बघा तुम्हाला दाखव, हे बघा एक दोन पाच मिनिट दोन पाच म्हणेपर्यंत थांबा. एकदा असं उलथ जरासं वर करायचं आणि क्षणभर थांबायचं, दोन श्वास घ्यायचे. म्हणजे हे बघा इतकं सुंदर, काय सांगू मी तुम्हाला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. मस्त झाला का नाही जाळीदार डोसा? आता परत शंभर आकडे म्हणा. चला, माझे शंभर आकडे मोजून झालेले आहेत. हे बघा, मस्त. चला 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 चला, हे बघा. आता यावरती आपण चटणी कितीही खावा, भाजीसारखी चटणी खावा, पौष्टिक चटणी. आणि याच्यामध्ये आहे लोणी. हे असंच ठेवायचं बरबटलेलं, स्वच्छ स्वच्छ करायचं नाही, कारण त्याच्यात आंबटपणा असतो ना म्हणून. आता उद्या हे लास्टम बेस्टम. चला खाऊया आता. हा असा डोसा ताटात पडला ना समोर की कधी खाईन असं होतं आणि पोटभर माणूस खातो बरं का. नाश्ता पोटभरीचा होतो. तुम्ही एकदा डोसा खायला शिकलात, जमला तुम्हाला प्रीमिक्स करून, वरनं काही नाही. मी तर ह्याच्यात तांदळाचं पीठ घालायचं विसरलेली आहे. बीज आहे प्रीमिक्स करून आणलं की नाही तेव्हा तांदूळ घालायचं विसरले, पण कच्चे पोहे होते ना, त्यामुळे तांदूळ घातल्यासारखंच झालं. तुम्ही एकदा हे करायला लागला की तुमचे बाकीचे उपीट, पोहे सगळं सगळं बॅन. डोसे आणि घावन खायला कुणाला आवडणार नाही. पौष्टिक, चविष्ट, झटपट. झटपट काय होत नाही, थोडा सोपं करायला. आणि कसं छो थोडी थोडी चटणी रोज कशी करायची दोघांच्यासाठी, म्हणून मी दोन दिवसाची तीन दिवसाची एकदम अशी भरून करून ठेवते, तिसऱ्या दिवशी संपते. आज तर खरं आहे त्याच्यामध्ये कोथिंबीरच नाही आहे, खोबरं तर कधीच घालत नाही मी. तर किती सुंदर लागायला लागले तुम्हाला सांगू, काय सुंदर, गरजच नाही हो, कारण आपण ढबू मिरची घातली त्यामुळे चवही आला, रंगही आला. हिरवी मिरची आहे, काय सुंदर लागतं, पौष्टिक प्रोटीन्स, डोशात प्रोटीन्स, चटणीत प्रोटीन्स, वर लोणी म्हणजे फॅट्स सगळं मिळालं बघा. अहो कोलेस्ट्रॉल तयार व्हायचं असेल तर फॅट्स खायला पाहिजे, गुड कोलेस्ट्रॉल तयार व्हायला. कोलेस्ट्रॉल कंपल्सरी हा, विदाऊट कोलेस्ट्रॉल <laughs> जगू शकणार नाही माणूस. बॅड कोलेस्ट्रॉल नको आहे आपल्याला, गुड कोलेस्ट्रॉल आवश्यक आहे. प्रत्येक शरीराच्या सेल्सला एनर्जी मिळते. हे डाएटवाले असतात की नाही, ह्यांच्या अंगात उत्साह नाही, काय नाही. का आम्ही डाएटिंग करतो, तूप खात नाही, लोणी खात नाही, तेल खात नाही. त्यामुळे तरुण पिढीमध्ये उत्साह नाही, काही नाही, सहनशक्ती पण त्यांची खूप कमी आहे, will power पण चांगली नाही. हे फटाफट फटाफट आत्मघात करून घेणारी कोण असतात? तरुणच असतात. काय साठीतलं आणि चाळीशीत, चाळीशी नंतर पन्नाशी ते साठीमध्ये कोण काही तसलं करून घेत नाही. तरुण आणि चाळीशीच्या आतली सगळी हे थडाथड थडाथड काय वाटेल ते निर्णय घेतात, कारण ह्यांच्या शरीरामध्ये विटॅमिन डिफिशियन्सी. हे आता मल्टीव्हिटॅमिन घेते. विशिष्ट वयानंतर गोळ्या औषधं घ्यावी लागली तर त्याच्यामध्ये काय पाप नाही आहे. ते पूर्वीच्या काळी होतं. आम्हाला ना एकही गोळी औषध नाही. हल्लीच्या काळामध्ये तुम्हाला गोळी औषध नाही म्हटलं की लोक म्हणतात हां तुम्ही काय करत नाही, स्ट्रेस येत नाही तुम्हाला. गोळी औषधं खाल्ली तर काय होत नाही. गोळ्या औषधं खायचं आणि बेस्ट राहायचं. गोळ्या औषधं म्हणजे तुमच्या मशीनमध्ये बिघाड झालाय तर काय करणार तुम्ही? खायलाच पाहिजेत ना. मस्त खाणार काय? हल्ली ते वेळेला येतच नाहीत खायला, जेवताना खातात. चला माझं खाऊन झालं, काकांचं करून ठेवूया, जेवताना खातात. माणसाला असं होतं हं कधीतरी, हे नको म्हणजे वयोमानानुसार <laughs> कधी कधी असं वाटतं नाश्ता नको, येऊ नको, तेव नको. आता तुम्ही लगेच म्हणाल तुम्ही व्हरायटी करत नाही, करत नाही म्हणजे करत नाही, खातात की जेवताना. कारण मला पण पोटभरीचं व्हायला पाहिजे, उगाच नाही ते कोण करत बसणार, पोटभरीचं होत नाही, हे पोटभरीचं होतंय. आणि इतर पुरुष कसं बाहेर जाऊन खाऊन येतात, ह्यांना बाहेर जाऊन खायची पण आवड नाही.
पूर्वी खायचे, ऑफिसला जाताना बाहेर खाऊनच जायचे नाश्ता, हल्लीकडे नाही. तर असो, आणि एक दाखवते, फ्रीजमधलं साय लावलेली होती मी ही, तर हे बाहेर काढून ठेवलेलं आहे. साय लावली होती म्हणजे दह्याचं विरजण लावलं होतं, हे आता दही झालेलं आहे साईचं. आता हे तास दोन तासानंतर हे आता बाहेर काढून ठेवलं, गार आहे. आता हे जरा नॉर्मल आलं की मग ह्याचं आता ताक करणार. चला आता हे ताटात काढून ठेवूया. चला, भुबू आलं की दारासमोर भुबूला घालण्यासाठी आपल्या स्वतःच्यातला एक घास ठेवलेला असतो. या कुत्र्यांबरोबर बद्दल एक निर्णय झालेला आहे ना, त्यामुळे आपण बाहेर रस्त्याला नाही घालायचं, आपल्या घरासमोर म्हणजे आपल्या घरात घालू शकतो आपण कुत्र्यांना खायला. बाहेर आपण घालत होतो ते आता बंद. हवा किती मंद पडली आहे, चहा करून पिऊया मस्त. माऊली ती येऊन बसती आणि बोलत पण नाही. माऊल्या माऊल्या माऊल्या, आई ग माझी ती आई आहे खरंच की. काय करायचं, दोन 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 पोट कसं मोठ्याच्या मोठं होत चाललंय. घ्या थांबा, घाबरत घाबरत खायचं ना, कानाला भोक एक प्या. एकदा पिल्लं झाली ना की दोन तीन महिने फिरकत नाही ही पिल्लं मोठी होईपर्यंत फिरकत नाही. पिल्लं होई अगदी आता पिल्लं व्हायला आली आहेत म्हणून सारखी दूध पिते. पिल्लं व्हायच्या आदल्या दिवशी येईल, दुसऱ्या दिवसानंतर हलणार नाही पिल्लांजवळ. काय आई आहे खरंच की. म्हणून मी तिला माऊली माऊली म्हणत असते. त्यानिमित्ताने माझंही आई आई म्हणणं होतंय हो. आता आम्ही कुणाला आई म्हणणार? आमची आई मरून झाली किती वर्ष, वीस बावीस वर्ष तेवीस वर्ष झाली जास्त. आता आम्ही कुणाला आई म्हणणार? मग तिला मी म्हणते माझी माऊली ग, माझी आई ग तू. मला आतून ते फार छान फिलिंग येतं म्हणताना, आई आई म्हणताना. नुसतं हाक मारली तरी किती मस्त वाटते, होय की नाही? असते आई तेव्हा भांड भांड भांडायचं, आईबरोबर आपण भांडतो की नाही पुष्कळ, तसंच की आईबरोबर पटतं कधी माहिती आहे का? लग्न झाल्यावर. तोपर्यंत आईबरोबर पटत नाही. एक लहान असताना जरा बरं वाटतं, एकदा पिरियड चालू झाले की आईबरोबर फारसं पटत नाही मुलींचं, वादावादी, आईचं पटत नाही, आईला किंमत द्यायची नाही, असंच असतंय ते. आणि लग्न झालं की मग आईची किंमत कळते आणि आई म्हणजे काय हे कळतं. आई माझी कृपेची सावली, माझी माऊली तू कृपेची सावली. आई असताना कधी पटत नसतंय आईशी. फार कमी असतात मुली आणि आई यांच्या जोड्या जे फार एकमेकांचं पटतंय गळ्यात गळे, नाहीतर नाही पटत. मग आपल्या मुलीशी नाही पटत, सुनेशी काय पटणार आहे? नाहीच पटणार, कारण ते वयच तसं आहे हो. आपल्या मुलीच्या वयाची असते ना सून, मग नाहीच पटू शकत. का उगाचच तुम्ही अशी अपेक्षा करता की सून आणि सासू फार छान राहायला पाहिजे? मनात ठेवा, माझं माझ्या मुलीशी किती पटतं, आजही माझं माझ्या मुलीशी किती पटतं हे मनात विचारा आणि मग सुनेला नावं ठेवा. आणि सुनेनी असं वागावं तसं वागावं असं ठरवा. तुमची मुलगी कशी वागते बघा तुमच्याशी आणि तिच्या घरात सुद्धा, तिच्या नवऱ्याशी सुद्धा.